कुठे होतो? अभी हम निकले उत्तन से, अभी हम जा रहे हैं मनोरी के साइड में. नहीं, मनोरी नहीं, गोर, गोराई के साइड में.
गोराई, गोराई.
अभी उधर भी दो तीन लोकेशन है अच्छे अच्छे.
दो-
वहाँ पे- हाँ, दो लुक अभी भी बाकी है, वो करने हैं.
और दो लुक है. और फिर बाद में कल.
हाँ, अभी मस्त जाएंगे, आराम करेंगे, खाएंगे, पिएंगे, शूट करेंगे. शूट करेंगे तभी आप भी साथ में होंगे, खाना पीना नहीं दिखाएंगे. चलो, सेकंड लुकची तयारी चालू झालेली आहे.
बसली मग मी कशी.
सगळं आलं. सध्या केस बनवत आहे आणि बाकी तयारी नंतर करणार आहे, कारण की भूक लागली सगळ्यांना, जेवायचं पण आहे. जेवण वगैरे मग तयारी चालू करू. आणि बाहेर खूप जोरात पाऊस चालू आला परत एकदा, पण आम्ही जसं बाहेर जातो तसा पाऊस जातो. आणि दीप्ती अं, कपडे अर्धे आणायला विसरली, अर्धेच घेऊन आली आहे.
हे सांगायची गरज होती का?
मग काय, अर्धे अर्धे वस्तू कोण घेऊन येतं काय?
करू काहीतरी जुगाड आम्ही.
काय जुगाड करणार आहे सांग मला.
भरपूर बायका आहेत, कोणाला पण जाऊन मी बोलले ना, मला शूट करायचं, मला एक परकर द्या, कोणीही दे.
ओके.
गावात जाऊ आपण काय.
तुम्हाला दिसणाऱ्या बायकांकडनं आम्ही भीक मागू थोड्या वेळाने. फायनली हिरोईन तयार झालेली आहे. हिरोईनमुळे खूप लेट झालाय.